तुम्ही त्यांच्या घरी गेलाय का कोणी?
बोलत नाही बोलत नाही
एका लहानशा घरात, म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा, आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं भाषण हे या ठिकाणी ऐकलं. तुम्ही त्यांच्या घरी गेलाय का कोणी?
बोलत नाही बोलत नाही.
मग ते तुमच्याकडे येतील. एका लहानशा घरात, म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा, लोकांचं काम करणारा प्रतिनिधी, कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि असे अनेक लोक. माझ्या मते राष्ट्रवादीचा हा ठेवा आहे, हा अतिशय मौल्यवान ठेवा आहे. तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंघ राहून विचारांना पुढे येतील तर सत्ता विचाराची चिंता करू नका, सत्ता आपोआप येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.